लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं शालार्थ आयडी घोटाळ्याच्या मास्टर माइंडच्याच मुसक्या आवळल्यात आणि शालार्थ आयडी घोटाळ्याचं रेट कार्ड समोर आलंय. मात्र कोणत्या पदासाठी किती लाख मोजावे लागतात पाहुयात यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
शालार्थ आयडी घोटाळ्याची पुण्यात पाळंमुळं. मास्टर माइंडलाच लाच घेताना रंगेहात पकडलं. शालार्थ आयडीचं रेट कार्ड सामच्या हाती. पुण्यात शालार्थ आयडी घोटाळ्यात एक बडा मासा गळाला लागलाय. शालार्थ आयडीसाठी एक लाख रुपयांची लाच घेताना शिक्षण उपसंचालक कार्यालयातील उपनिरीक्षक रावसाहेब मिरगणेच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात मुसक्या आवळल्या. मात्र या घोटाळ्याची